नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे तुम्ही जे शेवंती पीक अर्थात कोबी पीक आपण जे आंतरपीक घेतले, आता पाऊस चालू झाल्यामुळे या ठिकाणी असे आळीचा प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी जाणवतोय. तर आळीचा जो प्रादुर्भाव आहे, त्या आळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये, कारण कोबी हे गोड पीक आहे, त्या ठिकाणी चांगलं चांगलं कीटकनाशक अर्थात या ठिकाणी कोरोजन असेल, त्याचबरोबर गॅस पॉयझनला या ठिकाणी धानुसान हे कॉम्बिनेशन मारून घ्या. त्याचबरोबर एखादं बुरशीनाशक, तसं पावसामध्ये एका ठिकाणी रोगराई वगैरे काही वाटत नाही आहे किंवा गाण्या रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा जाणवू शकतो. तर या ठिकाणी कोसाईड 2000 स्टेप आपण या ठिकाणी घेऊ शकता किंवा साध्यात साध्या एखादं जे बुरशीनाशक असेल ते सुद्धा आपण या ठिकाणी जसं की जटायू आणि कासुबीचं हे सुद्धा कॉम्बिनेशन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे, ते सुद्धा वापरायचे. त्याचबरोबर आता ह्या सिच्युएशनमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये बटणं धरायची अवस्था असेल, फुटव्याची अवस्था आहे, तर या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने कॅल्शियम बोरॉन कॉम्बिनेशनमध्ये या ठिकाणी स्प्रे करू शकतो. तर बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा प्रश्न येईल की कोरोजनमध्ये हे चालेल का? तर कोरोजनला तुम्ही अदर ऑप्शन जो असेल तो या ठिकाणी आपण वापरू शकता. या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी क्लोरोसायपर प्लस धानुसान कॉम्बिनेशन घ्या, जटायू कासुबीचं स्प्रे टाका बुरशीनाशकमध्ये आणि कॅल्शियम बोरॉनचा स्प्रे घ्या, म्हणजे हा चांगल्या पद्धतीने आपला फायदा देईल आणि निश्चितच ग्रोथ असेल, वाढ ही चांगल्या पद्धतीने होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पोटॅश, कारण पोटॅशशिवाय कडकपणा येणं याच ठिकाणी जमणार नाही, म्हणून या ठिकाणी आपल्याला पोटॅशसुद्धा वापरायचा आहे. निश्चितच ह्या पद्धतीमध्ये ॲप्लिकेशन करा आणि त्याचा चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळवा. आणि विशेष म्हणजे प्रत्येक फवारणीमध्ये स्टिकर आपल्याला कंपल्सरी वापरायचे आहे. आणि या ठिकाणी खालून देत असताना या ठिकाणी आता 05234 असेल आपल्याला या ठिकाणी द्यायचे, त्याच्यानंतर 0050 हे सुद्धा ॲप्लिकेशन आपल्याला फवारणीसाठी करायचे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.